Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सप्तशृंगी गडावर अवैध अतिक्रमणावर वन विभागाने चालवला हातोडा. दुसऱ्या दिवशीही कारवाई सुरू. 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेल्या कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावर येत्या 6 एप्रिल चैत्रोत्सव सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने दिनांक 25 मार्च रोजी वन विभागाने अवैधरित्या असलेल्या पार्किंग शेड व इतर अवैध अतिक्रमण हटविण्यासाठी कारवाई केली. ही कारवाई आज दिनांक 26 मार्च रोजी देखील वन विभागाने सुरू ठेवली आहे. येत्या चैत्रोत्सव काळात रहदारीला अडथळा होऊ नये म्हणून वन विभागाने त्याची दखल घेऊन ही कारवाई केली आहे. सदर कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार उपवनसंरक्षक उमेश वावरे यांचे मार्गदर्शनाखाली वन अधिकारी संतोष सोनवणे, श्रीमती दीपाली गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आली. या कारवाईत धनराज बागुल, शशिकांत वाघ, योगीराज निकम, वनरक्षक नाना राठोड, कळवण वनक्षेत्र कर्मचारी तसेच कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सदर कारवाई करत असताना स्थानिक व्यावसायिक व वन अधिकारी कर्मचारी यांच्यात बाचाबाची झाल्याचे चित्र पाहायला मिळाले, परंतु वन अधिकारी व पोलिसांनी मध्यस्थी करत मार्ग काढला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.